मंजुषा बेदी इकडे चल. काय करते ग तू? काय करते? बघ, काय करते तू? तू काय करते? तू काय करते? ताट पाडलं का तू तिकडं? कसली मारते ग बायानं पोरगी, पोरगी कसली मारते ग बायानं. आता तावा आला, आता तावा आला, आता मात्र. हात सोडला, पाय धरला. अयो, धर तिला, धर धर तिला, धर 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 धर. मलाच धरायला लागली, मलाच धरायला लागली. तिला धर म्हणलं तर मला धरायला लागली. नको खात. हे बघ आता बघा शंभू, जा तिला, तिला बघ, मला धरायला लागली, मला व्हिडिओ काढू दे ना. ए या इकडे मनीषा कोयराला. Sir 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 sir.
सकाळ सकाळी ही जी कसरतच असती. नको मनीषा, मनीषा बाहेर आहे बाळा.
म्हणे
मन्नो ए मन्ने बाहेर आहे. चिपाड नका दाखवू रे बाबा नो.
तिला साप वाटतंय चिपड म्हणजे ती कणीस खाती बघ मम्मी. ती मी काल कणीस खात होती तर माझ्यापाशी येऊन मागत होती मला.
बघितलं का कशी चपून बघती.
शी मम्मी, तो तिने हुंदीर तो तिथे टाकलाय मम्मा.
थांब ना, ती बघ की कशी वागावणी चाल धरती तेव्हा.
एकदा आपल्याला भावलेली गोष्ट आपली झाली.
अजी बापरे, काय केलंय उंदीर?
तिनेच खाल्लाय मला.
ये मम्मा, ची, ची, ची. कसं आहे बघा, उंदीरला खेळत बसतय. बिचाऱ्याला मारलंय ते मारलंय आणि परत त्याचा जीव घेऊन त्यालाच खेळत बसले. नाही का, बिचाऱ्याचा जीव घेतलाय ते घेतला आणि वरनं खेळतय. हे काय मूर्ख आहे का ग? आ मेलेल्या मुडद्या संग खेळत बसलंय येड. कसं बघतय तो, कसं बघतय. <laughs> बाहेर काढ त्याला, बाहेर काढ, टाकून ये तिकडे लांब. अरे बास की त्याला कवटाळायचं, टाकून येते आवर लवकर. बघ काय रे बाप्पा.
मित्रांनो, मेलेल्या उंदराला खेळत बसलं हे. ह्याला कसं जवळ घ्यायचं, ह्याला कसं मग काय करायचं सांगा. मने बाहेर निघ बरं तू, मने ती उंदीर घेऊन बाहेर निघ चल. अगं बास्कर खेळायचं, मुडद्या संग खेळत बसली काय वेड्या. पळाली.